जंगमासी नाही गमनागमन. जरी उठेची मनी गमन कारण, तरी भक्ताचे गृही जाणे जाण निराश पंथे. अभक्त भवीच्या गृहासी जावयाची इच्छा धरी मानसी, तरी गोमांस भक्षण घडे त्यासी पातकिया होयतो. अभक्त भवी म्हणजे कवनासी, पंचकळश दीक्षा नाही ज्यासी, गुरुविन जीवे त्या निगुरियासी अभक्त भवी बोलिजे. शिवभक्त म्हणवी आपणासी, पूजी आन दैवतासी अभक्त भवी बोलिजे त्यासी अनाचारी म्हणोनी. तीर्थप्रसादाची वार्ता कधी कोणे काळी नेने सर्वथा, लिंगपूजनी नावडी चित्ता तो गे तोची अभक्त भविया. ऐसिया भवीच्या घरासी जरी इच्छा धरी मानसी, तरी आमिष भक्षण घडे त्यासी. या लागी भविसंग त्यागिजे. पंचकलश दीक्षा शिवमंत्र ज्यासी, एक जाणे गुरुलिंग जंगमासी, तीर्थप्रसादी प्रेम भक्त बोलिजे त्यासी, त्याच्या घरा सुखे जाणे. ऐसिया शिवभक्ताचे घरी जाईजे, त्यासी गुह्य गोष्टी बोलिजे, त्याचे अन्न धन दान प्रतिग्रह घेईजे गुरुकर जात म्हणोनी. जो एक भावे पूजी गुरुलिंग जंगम, ज्यासी तीर्थप्रसादी नित्यनेम, त्याचा संग कीजे उत्तम भविसंग त्यागोनिया. भक्ता स्त्रीचे हस्ता कुण, सेवा घेईजे प्रेम भक्ती कुण, भक्ता घरीचे अन्न पाणी सेवन, क्रिया मुखे कीजे देवी. ज्या भक्ते कीजे तन मन धन अर्पण, त्याची काया कीजे पावन. ऐसे हे जंगम स्थान निरोपण करी शिवभक्ती. वीरशैवाचे संस्कार गर्भाधी अंतकालावर, लिंगधारिणे सत्वर गुरुहस्ते करवावे. गुरु तोच असे देख, गुरु उपगुरुचा वंशक, तया हस्ते ही मांत्रिक क्रिया करावी शास्त्रज्ञे. शिवाचारास जंगम गुरु, ऐसा आगम गर्जे मेरू, तोची करील भव पारू. वीरशैवा लागुनी जंगम मुखे विन अर्पण, लिंगासी नोहे ओ जाण. समीप जंगम न होता नैवेद्यन, स्वमुखे कीजे ते ऐका. अन्नावरुणी हात फिरवोन लिंगा दाविजे, तोची हस्तमुखा लाविजे. येणेची परी तीन वेळा कीजे निवेदन लिंगासी. लिंग जंगम संयुक्ते कुण, प्रसाद कीजे विश्वासे सेवन. तोची जंगम त्रिजगती पावन, मजही पूज्य मानतो. लिंगासी दाविल्या विन तृणकाडी, न सेवी सर्वथा थोडी. विष अथवा अमृत गोडी, विसरोन न घाली मुखे तो. हे का म्हणसी तरी ऐक, गुरुलिंग जंगम तिन्ही एक. म्हणून लिंगासी पूजिता देख, गुरुची पूजिला होय.
तैसाची जंगम पूजिता देख, गुरुची पूजिला होय विशेख. म्हणून गुरुलिंग जंगम एक, भावे पूजितो जंगम अथवा भक्त. कोणी म्हणती जंगम तो परब्रह्म, त्यासी पूजेचा कायसा नेम. वस्तू झालिया क्रिया कर्मधर्म कायसा तयासी. तरी यदर्थी उत्तर ऐकिजे, शिव शिवेची यजिजे. हे उत्तर श्रुतिशास्त्री बोलिजे. जाणती शिवशरण देव होऊनी देवा भजिजे. आपुलिया भक्ती सुखा आपण घेईजे, आपणची भक्ती सुखा वाढविजे आपुलिया सुखासी. जेणे जीवासी दिदले शिवपण, आणि रंकासी रावपण, महिषासी सिंहापण दिदले ज्या गुरुने. त्या गुरुची न कीजे कैशी भक्ती, न करता जाय अधोगती. सायुज्याचे माथा नांदती गुरुभक्ती ओ देवी. भक्ती विन नुसते ज्ञान, ते जैसे नासिके विनमुख जाण. या लागी भक्ती वैराग्य ज्ञान संपन्न तो उत्तम जंगम. स्थावरी करिता निवेदन, तेने मी तृप्त होये नोव्हे त्रिनयन. जंगमलिंग करिता अर्पण, मी तृप्त होय ओ देवी. ज्यासी नाही शिवाचार, त्याने पूजिजे स्थावर. ज्याचे हृदयस्थळी शंकर, त्याने स्थावर पूजू नये. अमान्य करुनिया हृदयीचे लिंग, जो धरी स्थावरी भक्ती अंग. जो शिवभक्त नोव्हे केवळ सोंग बहुरूपियाचे. इष्टलिंग लोळते उराखाली, अन्य स्थावरा दंडवत घाली. त्याचे मुख देखता अंघोळी वस्त्रासहित करावी, गळा असोनिया त्रिनयन. जो अन्य देवताचे करी उपासन, तो भवीहून परता जाण. लिंगनिष्ठा नाही म्हणूनिया, या लागी लिंगनिष्ठा धरिजे. जंगमही तद्रूप मानिजे, जंगम मुखे लिंगासी अर्पिजे. तेने मी तृप्त ओ पार्वती. जंगमस्थळ हे निराकार, तेची बोलिजे साकार. साकार होऊनी निर्विकार, षडविकार विरहित. ते षडविकार म्हणसी कोण, जायते स्थिती विवर्धते तीन. चौथा विपरिणमते, पाचवा अपक्षीयते जाण. मृत्यू तो सहावा. या विकाराचा निर्णय सांगेन. जायते म्हणजे जन्मलो आपण, अजन्म आत्मा असून. मी जन्मलो हा विकार आहे. स्थिती म्हणजे मी इथं एक आहे, नाही हे आत्म्यास नाही पाहे. तो सदोदित आस्ती नास्ती होय ना जाये. ऐसे असूनी मी एक आहे म्हणे. मी एक आहे म्हणजे स्थिती, तो मी नाही होईन हेही वाटे की चित्ती. असे नसे मी हा विकार दुसरा स्थिती, श्रुती बोलती ग्वाही. तिसरा विवर्धते विकार, म्हणे मी वाढता होतो लहान झालो थोर.
आत्म्यास वाढणे लहान थोर आकार घडे काय तो. आत्म्यासी नि वृद्धी वाढणे नाही, तो जैसा तैसा असे तीही अवस्थाचे ठाई. ऐसे असता म्हणे मी वाढतो देही, हा विकार वाहे नुसताची. परिणमते चौथा विकार म्हणे मी तरुण विषय विलास भोगता. ऐसी तारुण्याची वाहे अवस्था विसरोनी आपणिया. आत्मस्वरूप ते तरी स्वतः सिद्ध, त्यास कैसे बाल्य तारुण्य वृद्ध. ऐसा असोनी निजबोध मी तरुण हा विकार वाहे. अपक्षीयते तो विकार पाचवा जाण. म्हणे मी म्हातारा मज वृद्धपण, आता मज येणार मरण. ही घोकणीच राहे चित्ती. वृद्ध अवस्था आत्मत्वी न लगे, तव मृत्यू अवस्था कैसी लागे. मी मरेन हा विकार वाहे अंगे, नाथिलाची देहबुद्धी. आत्मा तरी जरा मरणातीत, त्यासी जन्मला ही स्थिती वाढवीत. तारुण्य वार्धक्य मृत्यू भावीत, हे साही विकार नसताची. ऐसिया षडविकारासी नातळत, म्हणून सदा सुखरूप सदोदित. तोची उत्तम जंगम जगभरीत, सद्गुरु बोलिजे त्यासी. तो साक्षात प्रभु साक्षीभूत, त्यासी चारी मुक्ती शरणागत. तो पावला निर्गुण मुक्ती निभ्रांत, हेही बोलणे न्यून ओ देवी. बद्ध म्हणजे बांधिला, मुक्त म्हणजे सुटला. बंध मुक्तीचा निर्णय केला, हाच की साधुजनी. जो मुळीच बांधला नाही, त्यासी सुटला म्हणणे काई. म्हणून बद्धमुक्ता वेगळा पाही, जंगम तोची जाणीजे. स्वप्नी राजा मोळविक्या झाला, जागृती आलिया पाहो लागला. तव राज्यपद देखे आपणाला, स्वप्न मिथ्या झाले. जरी राजा स्वप्नी मोळविक्या झाला, तरी राजपदा काय मुकला. निद्रेस्तव भास जो भासला, तो लटिका नसताची. तैसे लटिकेची बांधलेपण, ते सत्यत्वे भासे संकल्पे जाण. तो गुरुकृपे संकल्प गेलिया निमोन, मग बद्ध मुक्त कोण म्हणे. ऐसा बंध मुक्तीसी विरहित, षडविकारासी अतीत. ऐसिया जंगमाचे मी करीत ध्यान ओ देवी. तो धीर गंभीर अचल अढळ, अकुल अमूळ अद्वैत सकळ. अव्यक्त अविनाश अमळ, त्रिमळा विरहित. अनाम अगम्य अगोचर, अनुपम्य अलक्ष अपरंपार. अकल्पित असंग अगणित अपार. नेनवे कोणा. निर्गुण निराकार निजरूप, निर्धूत निरामय निर्विकल्प. निष्प्रपंच निस्संग निष्पाप, निर्वैर सर्वाभूती. निराश निश्वास निराभास, निर्गम्य निरुपम निजानंद निःशेष. निश्चळ निरिश्च निर्दोष, निरंजन मूर्ती जंगम. जगदाकार जगन्निवास, जगद्रूप जगन्नायक जगदीश.
जगज्जीवन जनीवनी वास सर्वत्र जयाचा व्यापून सकळ ब्रह्मांडास सर्वत्रासे जयाचा वास परब्रह्म पुरुषाविनाश जंगमतो. परब्रह्म परमेश्वर परमानंद परवस्तू परात्पर प्रसिद्ध परमगहन परमधाम निजानंद परमपावन जंगमतो. चिद्रूप चैतन्य चिद्घन चिदानंद चिन्मात्र पूर्ण चिदेक चिद्विलास चैतन्य घन सच्चिदानंद तो. सदोदित सबराभरित सद्रूप सदानंद सदा शांत सत्स्वरूप सद्बोध सुमत कुमतातीत तो जंगम. जो स्वये प्रभुरूप झाला पुन्हा काय वर्णावे तयाला. अमृता गोड ऐसे बोलता बोला बोलची लाजे का गोडची त्यासी गोड म्हणणे म्हणता म्हणानिया उणे गोडची त्यासी गोडपणे काय स्तविजे. तैसे अनुपम्य वस्तू पूर्णपणे जे असे ते आपण झाला गुरुकृपेने त्यासी काय वर्णावे कवने ते ते वेदश्रुती थकित. ऐसा जंगम तो शिवमूर्ती निराभास भासेना कोणा प्रती अढळ ढळेना प्रलय कल्पांती म्हणून निश्चळ सदा तो. लिंगासी नाही जैसा नादू तैसा जंगमासी नाही बिंदू नाद बिंदू समायुक्त ऐसा बोधू जंगम लिंगासी असे. लिंग नांदाविन मौन केवळ न बोले कोणासी असे निश्चळ तैसा जंगमही न बोले कोणासी निवळ होऊनी असे तो. तयासी बोलणे तरी नाही परी परोपकारार्थ बोले जरी काही ज्या बोले सुख होय परदेही तैसे बोलणे बोले म्हणून नाद बिंदूसी अतीत. नाद ते बोलणे नाही बहुत नाद जिंतीला मौने निश्चित होऊनी ठेला. परी आपले क्रिया कर्मे करी केलियाची सयन धरी अंतरी प्रवृत्ती लौकिक बोल जिव्हाग्री नानी कदातो. म्हणून नादातीत जंगम बिंदू तरीच तो निस्सीम. जो शिवशक्ती रूप देखे परब्रह्म तव बिंदू कैसा तया या लागी नाद बिंदू कला ज्योती विरहित जो परब्रह्ममूर्ती. हे उत्तम स्थळ ओ पार्वती निरोपिले तुझ ही जंगम लक्षण स्थिती देवी निरोपिली तुझ प्रती. हे ऐकोनी ऐसे जे होती ते धन्य होती संसारी. जंगम ऐसे म्हणवावे आणि या लक्षणी न वर्तावे तरी ते सोंग जाणावे मैंदाची एक घरीचे. या लागी धन्य तोची जंगम जो येणे लक्षणे वर्ते उत्तम तोची जाणीजे परब्रह्म. मीही वंदी तया ते. हे जंगम स्थळ पतित पावन पार्वती तुझ निरोपिले प्रेमे करुण ऐकता सद्भाव धरोण शिवलोका पाविजे. इति श्री परमरहस्य सारामृत. स सत्तेचाळीस वादी वर्तत त्यांची टीका करुणी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे जंगमस्थळ निरूपणं नाम दशमोऽध्यायः गोढः. श्लोक तेवीस, ओव्या दोनशे तेवीस.